नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर हे बघा, मी कोंबड्या सोडल्या आहे. इकडे ऋत्विकने त्याची थार गाडी बाहेर काढली आहे. चल दीदी, सांग ना. ए दीदी, ऋतूची गाडी बाहेर काढू लाग ना. बस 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 बस, राहू दे. थांबा, मला घास बाजूला टाकू दे, घास बाजूला टाकू दे. चल आण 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 ना. दाब दाब दाब. चला चल. जा. हम्म. अरे तिकडं कुठं? चला, बस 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 बस. हम्म, बरं बरं.
Back off. Back off. Forward. Back off. Back off.
बस.
Back forward.
झालं पृथ्वी यांचं खाद्य खाऊन?
ते अजून आहे.
मग तिला गावान इथून खाली उतर ना.
खा खा.
हात नको लावू, ते घाबरते, मग बाजूला जाते.
काठी घेते.
इथं घास करायचा आहे. लाईट रात्रीची झाल्यामुळे आम्ही का काही वाफे तसंच ठेवले घास टाकायचे. हे बघा, इकडं घास उतरून पडलेला आहे. हा वाफा आहे ना, तो मी टाकलेला आहे घासाचा, की मला टाकता येतोय की नाही हे चेक करण्यासाठी. सगळ्याच वाफ्यातला घास उतरून पडलेला आहे. हे जे पलीकडे थोडं पुढे दिसतंय तिथे आम्ही गिन्नी गवत लावलेलं आहे. तर चला आपण बघू ते गिन्नी गवत उतरलंय की नाही. हे बघा, सगळ्याच वाफ्यातला घास उतरलेला आहे. अजून तर काही कोंब दिसत नाहीये गिन्नी गवत उतरल्याचे. गिन्नी गवत उतरायला कदाचित टाइम लागल. नाही उतरतंय. हे बघा, कुठे कुठे उतरलेलं आहे, फुटलंय ते. तर चला, ऊसाला तोड येऊन गेली होती, ते पाचट होतं ते काल पेटवून दिलेलं आहे संध्याकाळी. तर आपण बघू किती ऊस राह ठेवले त्या लोकांनी. तुम्ही बघू शकता, एवढी सगळे ऊसाची टिपरं गोळा करावं लागणार आहे. हे बघा, ऊस ठेवलेत सगळे.
तर चला सध्या पुरते ह्या दोन मुळ्या घेऊन जाऊ आपण आणि बाकी नंतरून येऊ. मंडळी, मी आताच्या वैरणी फक्त एक मुळी ऊस बांधून चालवले आहेत. कुट्टी मशीनमध्ये घालून त्याची कुट्टी करून घेणार आहे. तर चला याची कुट्टी करूया आपण. हे मोठं वाढलेलं गिन्नी जे आहे ना ते आपल्याला तोडून न्यायचं आहे. गिन्नी तोडून झालेलं आहे. आता ही गिन्नी आपण घेऊन जाऊ कुट्टी मशीनमध्ये कुट्टी. चला तर. हां, कुठं नाही. ती आमची मॅगी. आम्ही आज मॅगी खाणार आहोत. भूक लागली आहे त्यामुळे आम्ही मॅगी केली. चला तर आपण खाऊया मॅगी. इथंच घेतलं त्यांच्याकडं.
असं का? कोणाला लागलं सांग ना त्यांच्याकडे मग साचले.
हा नाही, आता नाही, मध्ये मागितलं होतं पण त्यांच्याकडं नव्हतं.
आता
आता नाही मागितलं कोणी. थोडी फू फू कर ना.